एकशे सत्याहत्तर वर्षाची अखंड परंपरा असलेल्या औरंगाबादकर सराफ यांच्यातर्फे आयोजलेल्या मोत्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्रीचा शुभारंभ सोहळा संपन्न झाला. याचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी मंडळ अधिकारी सारिका वावळ पतंगे या होत्या. यावेळी ओजस्विनी सालकी, सिद्धार्थ सालकी, संजय औरंगाबादकर, धनंजय औरंगाबादकर आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूरच्या सरस्वती चौकातील हॉटेल ऐश्वर्यामध्ये चोवीस ते तीस जानेवारी या कालावधीत हे प्रदर्शन राहणार आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन संजय औरंगाबादकर यांनी केलं आहे.
अ, नमस्कार, मी संजय औरंगाबादकर. औरंगाबादकर सराफ या पेढीतर्फे दरवर्षी सोलापुरात मोत्याच्या दागिन्यांचं प्रदर्शन आम्ही भरवतो. हे आमचं विसावं वर्ष. सातत्यानं आपल्याकडं गिराईक अ, येत असतात, नवीन नवीन व्हरायटी मागत असतात. त्याप्रमाणे ह्यावर्षी पण आम्ही मराठमोळी दागिन्यांची नवीन व्हरायटी उपलब्ध करून दिलेली आहे. हे प्रदर्शन आजपासून म्हणजे चोवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत सोलापुरात हॉटेल ऐश्वर्या इथं आहे. सकाळी साडेदहा ते रात्री साडेआठ. सोलापूरकरांनी याचा निश्चित लाभ घ्यावा. अ, धन्यवाद. बस ना, छोटं वाचतो.